नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. कृषीप्रधान महाराष्ट्र अशी ओळख असणाऱ्या आपल्या राज्यामध्ये एक रुपयात पीक विमा योजना सुरू करण्यात आली. या पीक विमा योजनेत तब्बल 350 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. याच विषयावर आता आपण या लाईव्ह कार्यक्रमाच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. एक रुपयात पीक विमा योजनेत 350 कोटींचा घोटाळा, स्कीम नव्हे स्कॅम. आणि याच विषयावर बोलण्यासाठी माझ्या सोबत आहेत टॉप न्यूज मराठीचे वृत्तसंपादक संदीप चव्हाण सर. सर, एक रुपयात पीक विमा योजना, खरं तर सर्वसमावेशक पीक विमा योजना महाराष्ट्र सरकारने घेतली आणि त्याच्यामध्ये तब्बल 350 कोटी रुपयांचा घोटाळा जो आहे तो झाल्याचं पाहायला मिळतोय. नेमकं कोणत्या जिल्ह्यात किती घोटाळा झाला आणि ही योजना काय?
नक्कीच, म्हणजे मुळात एकतर पंतप्रधान पीक विमा योजना जी 2016 पासून लागू झाली आणि त्या योजनेला अनुसरून आपल्या महाराष्ट्रात देखील सर्वसमावेशक पीक योजना राबवण्यात येऊ लागली. पण 2023 मध्ये त्या योजनेच्या धोरणात थोडा बदल केला गेला आणि पंतप्रधान पीक विमा योजनेमध्ये 1 रुपया भरून या पीक विमा योजनेत शेतकऱ्यांना सहभागी करून घेण्यात आलं. अर्थात आता 1 रुपया म्हणजे 1 रुपया काय याची किंमत म्हणून मी आपल्या प्रेक्षकांना सांगतो, हा 1 रुपया आहे. अर्थात 1 रुपया सगळ्यांनीच पाहिलेला आहे, आता तर अगदी नवीन नाणं निघालं त्याच्यापेक्षा छोटं असतं. पण याच 1 रुपयात पीक विमा भरता भरता महाराष्ट्रात या योजनेद्वारे 350 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचं आता उघडकीस आलंय. कारण की या 1 रुपयाची महती इतकी होती एकेकाळी की मुठभर चणे शेंगदाणे मिळायचे, पुष्कळ मुठभर गोळ्या देखील मिळायच्या, पण 1 रुपयात पीक विमा योजना देखील काढला जाऊ शकतो हे अत्यंत नाविन्यपूर्ण होतं आणि त्यामुळे 1 रुपयाची किंमत ही कायमच सर्वात जास्त राहिलेली आहे. 100 रुपये पूर्ण करायचे असतील आणि तुमच्या हातात 99 रुपये असतील तर 1 रुपयाची गरजही भासतेच भासते. त्यामुळं आपण आपल्या डॉलरच्या तुलनेत देखील रुपयाची किंमत पाहत असतो आपण. त्यामुळे आज अशी परिस्थिती आहे महाराष्ट्रात की एकूण 16,19,08,850 अर्ज या योजनेद्वारे मंजूर करण्यात आले. म्हणजे एवढ्या लोकांकडून पीक विमा योजना भरण्यात आली, पण त्यातले 4,05,553 अर्ज हे बोगस निघाले. याचाच अर्थ 1 रुपया भरून बोगस अर्ज दाखल करून हा सगळा घोटाळा झाला. आता प्रश्न असा पडतो की जो मूळ शेतकरी आहे त्याच्याऐवजी बोगस शेतकऱ्यांनी नको त्या जमिनींवर विमा काढला, ज्याला आपण अतिरिक्त विमा पण देखील म्हणू शकतो, आणि त्या माध्यमातून लूट सुरू झाली. एकट्या बीड जिल्ह्यात 1,09,264 बोगस अर्ज समोर आले. याच बीड जिल्ह्यातल्या अंबेजोगाईमध्ये 3 शेतकऱ्यांनी अकृषिक जमिनीवर, अकृषिक जमीन 2752 एकराचा पीक विमा काढलाय. कसं शक्य आहे हे? याचाच अर्थ इतके घोटाळे की याच बीड जिल्ह्याची जर परिस्थिती पाहिली तर 180 शेतकऱ्यांनी 61 एकरपेक्षा अतिरिक्त विमा भरलाय आणि याच अतिरिक्त विमा भरण्याच्या माध्यमातून हा घोटाळा अगदी कोट्यवधी रुपयांपर्यंत जाऊन पोहोचला. आता प्रश्न आहे की आता चर्चा अशी सुरू झाली आहे की हा 1 रुपयात पीक विमा योजना पूर्णपणे बंद होणार आहे की काय? यावर कृषी मंत्र्यांनी आपलं उत्तर दिलं, जे आता नवीनच कृषी मंत्री आहेत manikraokokate, त्यांनी असं उत्तर दिलं की या संदर्भात जो काही निर्णय होणार आहे तो कॅबिनेटमध्ये घेतला जाईल, तो आत्ता काही सांगता येणार नाही. याचा अर्थ कृषी मंत्री देखील याबद्दल अजूनही संदिग्ध आहेत की योजना चालू राहील की योजना बंद होईल. दुसरी गोष्ट, याच पीक विमा योजनेच्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर ओडिशा सारख्या राज्यात ही 1 रुपयात पीक विमा योजना राबवण्यात आली, पण त्यात नंतर प्रचंड मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाला, भ्रष्टाचार झाला, ओडिशा राज्यात ही योजना बंद करण्यात आली. त्यामुळे आता महाराष्ट्रात देखील हे असं घडणार का आणि काय काय धक्कादायक यात गोष्टी आहेत हे अर्थातच आपण हळूहळू लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत.
सर, कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आले होते आणि किती बोगस अर्ज आले याबाबतची आकडेवारी आपण प्रेक्षकांना सांगतो.
नक्कीच पहिल्यांदा आपण बीड जिल्ह्याचाच आता मी तुम्हाला आकडेवारी सांगितली की 4,05,553 एकूण बोगस अर्ज महाराष्ट्रात, त्यातले 1,09,264 इतके अर्ज एकट्या बीड जिल्ह्यातले. त्या खालोखाल सातारा 53,137, जळगाव 33,786, परभणी 21,315, सांगली 17,217, अहल्यानगर 16,864, चंद्रपूर 15,555, पुणे 13,700, छत्रपती संभाजीनगर 13,525, नाशिक 12,515, जालना 11,239, नंदुरबार 10,408 आणि बुलढाणा 10,269. आता मी काही जिल्ह्यांची नावं घेतली जिथे सर्वाधिक बोगस अर्ज आहे. आता प्रश्न संकेत असा आहे की नेमकं हे स्कॅम कसं घडलं, या प्रश्नाकडे आपण जायला पाहिजे.
निश्चितच सर, या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर 2023चा तुम्ही उल्लेख केला, ज्यावेळी dhananjaymunde राज्याचे कृषी मंत्री होते आणि 1 रुपयामध्ये जी केंद्र सरकार फसल पीक विमा योजना देतं त्या धर्तीवर सर्वसमावेशक पीक योजना जी आहे ती दिली गेली.
हा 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 हम्म
1 रुपयामध्ये शेतकऱ्यांनी 1 रुपया भरायचा आणि पीक विमा घ्यायचा असं साधारणतः सांगितलं गेलं.
CSC centre जे आहे त्या ठिकाणी तुम्हाला हे अर्ज जे आहेत ते भरता येतील असं सांगितलं.
एक्झॅक्टली,
मात्र ज्यावेळी या योजनेतला घोटाळा समोर येतोय असं दिसलं त्यावेळी सरकारने सावध पावलं उचलली. 96च्या आसपास CSC सेंटरची जी आहे ती परवानगी रद्द करून टाकली, नोंदणी जी आहे ते बरखास्त केल्याचं पाहायला.
नोंदणीच बरखास्त अगदी अगदी. आणि इथेच तो घोटाळा आहे. आता तो घोटाळा काय, तो अगदी नावच घेतलंच कृषी मंत्र्यांचं म्हणून मी सांगतो. जे माजी कृषी मंत्री होते dhananjaymunde, 2023 ते 2024 हा पिरियड काय होता? या पिरियडमध्ये ajitpawar राष्ट्रवादीत फूट पाडून त्यांचे काही समर्थक आमदार घेऊन युतीच्या सरकारमध्ये गेले आणि ते महायुतीत सत्तेत सामील झाले. त्यावेळी अजित पवारांनी त्या सत्तेत सामील झाल्यानंतर स्वतः तर उपमुख्यमंत्री बनले आणि जी काय एकनाथ शिंदेचं मंत्रिमंडळ होतं त्यात फेरफार झाले. 7 जण अजितदादांचे त्यात मंत्री झाले, 7-8 जण, आणि त्यामध्ये dhananjaymunde यांना कृषी मंत्री बनवण्यात आलं. म्हणजे माझ्या मते अब्दुल सत्तार कृषी मंत्री होते.
अब्दुल
आता dhananjaymunde 2023 ते 2024 या काळात कृषी मंत्री आहेत. त्या काळामध्ये जर किती अर्ज दाखल झाले तर त्याचा उल्लेख आहे. हा जो खरीपाचा हंगाम असतो, खरीप 2024 चा जो हंगाम होता, एकूण 4,05,533 अर्ज बोगस म्हणून आढळून आले. आता काय झालं, ही योजना सुरू झाल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला माहिती न देता पैसे लुबाडण्याचं काम सुरू झालं. आणि जे तू आता उल्लेख केलायस ना, सामायिक सुविधा केंद्र म्हणजे CSC, ह्याचे जे केंद्र चालक होते यांनी हा सगळा स्कॅम, मुख्य सूत्रधार आपण म्हणू, थोडक्यात आता जे वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांच्यात खरा मुख्य सूत्रधार कोण, हे जे काही चढावड चालू आहे तसा तो प्रकार आहे. तर त्या ठिकाणी या सामायिक सुविधा केंद्रांनी काय केलं, या केंद्र चालकांनी शेतकऱ्याला न विचारता परस्पर त्याच्या नावानं 1 रुपयाचा विमा काढला. म्हणजे 1 रुपयाचा अर्ज त्याच्या नावानं करायचा आणि एक शेतकरी म्हणजे लाभार्थी त्या केंद्र चालकांना जोडून दिला की विमा कंपन्या या एका शेतकऱ्यापोटी किंवा त्या 1 रुपयापोटी केंद्र चालकाला 40 रुपये द्यायला लागले. 40 रुपये म्हणजे 1 रुपया द्या आणि 40 रुपया घ्या अशी परिस्थिती झाली. अर्थात याच बीड जिल्ह्यात या CSC न परभणी, नांदेड मधील शेतकऱ्यांचा विमा काढला, काही घेणं नाही. आता परभणी आणि नांदेडचा आणि बीडचा काही संबंध आहे, कारण की मुळात ही आकडेवारी जिल्हानिहाय आहे. ही जिल्हानिहाय आकडेवारी अतिशय उत्तम महत्वाची भूमिका आहे. पीक निहाय आणि जिल्हा निहाय अशी विम्याची रक्कम असते, त्यामुळे एक्झॅक्टली 350 आहे का त्याही पेक्षा जास्त आहे ते अजिबात सांगता येणार नाही. आणि दुसरी गोष्ट, हे सगळं केल्यानंतर सर्वाधिक बोगस अर्ज या CSC केंद्र चालकांकडून भरण्यात आले. आता करता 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 अशी केंद्र चालकांची किंवा CSC सेंटरची यादी झाली 96.
आता अर्थात शासनानं या सगळ्या म्हणजे केंद्र सरकारनं रद्द केले हे सगळे, पण याच्यातल्या या 96 पैकी 36 जे CSC centre आहेत ते एकट्या बीड जिल्ह्यातले 36, आणि अशा 36 CSC centre मधून 1,09,264 बोगस अर्ज भरण्यात आले. इतकी भयानक परिस्थिती या काळात पाहायला मिळाली. मग हे सगळं प्रकरण उघडकीस कधी आलं? आठवते आपल्या नागपूरचं हिवाळी अधिवेशन, त्यावेळी सुरेश धस यांनी पहिल्यांदा या योजनेत मोठा गैरव्यवहार झाल्याचा आरोप केला आणि बोगस अर्जांचा सुळसुळाट आहे आणि कुणीही कुणाच्या नावावर या ठिकाणी पीक विमा काढतो हे दिसत आलं. शासकीय जमिनी सोडल्या नाहीत, अकृषिक जमिनी सोडल्या नाहीत, गायरान जमिनी सोडल्या नाहीत, देवस्थानच्या जमिनी सोडल्या नाहीत, या सगळ्या जमिनींवर संकेत अक्षरशः पीक विमे काढले गेलेले आहेत. काय घेणं देणं? मुळात पीक विमा योजनेचं सगळ्यात महत्वाचं कारण काय? तुमच्याकडे तुमची शेती, त्यात लागवड केलेलं पीक, किती हेक्टर आहे ते क्षेत्र, याची नोंद असते. एवढं सगळं असून सुद्धा याकडे कानाडोळा करण्यात आला आणि हा सगळा घोटाळा वाढतच गेला, वाढतच गेला, म्हणजे स्कीमचं रूपांतर स्कॅम मध्ये होत गेलं.
निश्चितच सर, आणि या सगळ्यामध्ये सुरेश धसांनी तर परळी फाईल्स नावानेच ती फाईल जी आहे ती मांडली होती. बीडचा पीक विमा पॅटर्न जो आहे तो त्यांनी सांगितला. नवीन कृषी मंत्री म्हणतात की ही योजना बंद करण्याचा मात्र विचार नाही. मात्र दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर जी शिफारस करण्यात आलेली आहे, ज्या काही 10 प्रमुख शिफारसी आहेत त्यातली पहिली शिफारस एक तर पीक विमाच बंद करा किंवा मग 1 रुपयातली पीक विमा योजना बंद करा, अशी शिफारस जी आहे.
बरोबर, नक्की. म्हणजे मुळातच कृषी आयुक्त जे आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली जी काही समिती नेमण्यात आली त्या समितीने एक शिफारस केली. आणखी एक महत्वाची शिफारस की तुम्ही आता 1 रुपयाऐवजी 100 रुपयात पीक विमा अशी योजना जर लागू केली तर निश्चितपणे जे बोगस पीक विमा घेण्यासाठी प्रयत्न करतायत ते पुढे येणार नाहीत, किमान 100 रुपयासाठी तरी ते धाडस करणार नाहीत, असं काहीतरी करता येईल का? आता यावर बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया आल्या. आता उदाहरणार्थ रोहित पवार यांनी एक प्रतिक्रिया दिलेली आहे, म्हणजे ही पीक विमा योजना बंद करणं म्हणजे उन्हात पाय भाजतात म्हणून चपला न घालता संपूर्ण पृथ्वीवर चामडं अंथरण्यासारखं आहे. अतिशय बोलकी प्रतिक्रिया रोहित पवारांनी दिली आहे. त्यांनी असंही म्हटलेलं आहे की इतकं प्रगत तंत्रज्ञान आज आहे आणि अशा प्रगत तंत्रज्ञानात हे अर्ज बोगस आहेत हे कळू शकत नाहीत. इव्हन त्यांनी एवढंही म्हटलंय की एखादंच आपण जेव्हा लॉग इन करतो तेव्हा एखादं सबस्क्रिप्शन येतं, त्याच वेळी दुसरं सबस्क्रिप्शन लॉग इन होऊच शकत नाही. जर तुमच्याकडे आधार कार्डचे डिटेल्स आहेत, बँकेचे डिटेल्स आहेत, तर एवढे डिटेल्स असताना हे सगळे अर्ज बोगस आहेत का नाही हे कळू शकत नाही, असं काही म्हणजे उत्तरच नाहीये. याचा अर्थ त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की ठराविक लोकांच्या फायद्यासाठी हे सगळं केले गेलेलं आहे आणि जर पीक विमा योजना बंद केली गेली तर सर्वसामान्य माणसांना याचा भुर्दंड सोसावा लागेल.
नंतर एक शेतकरी आहे, म्हणजे शेतकरी नेते आहेत विजय जावंधिया म्हणून, त्यांनी महत्वाचा मुद्दा मांडलेला. त्यांचं असं म्हणणं आहे की या पीक योजनेत, पीक विमा योजनेत भ्रष्टाचार झाला असं तुम्ही म्हणताय ना, म्हणून तुम्ही बंद करताय, मग सरकारमध्ये देखील भ्रष्टाचार होतो, मग सरकार पण बंद करणार का तुम्ही? त्यांचं असं म्हणणं आहे तुम्ही पीक विमा योजना जर बंद केलीत तर राज्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण वाढू शकतं, अशी भीती त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. हे अतिशय महत्वाचं उदाहरण त्यांनी दिलं. दुसरी गोष्ट, विजय वडेट्टीवार यांनी तर थेट सांगितलेलं आहे, त्या काळात कृषी मंत्री कोण होते त्यांना धारेवर धरा आणि याच्यात जर भ्रष्टाचार झाला असेल तर वरपासून खालपर्यंत चौकशी व्हायला पाहिजे, थेट विजय वडेट्टीवार म्हणाले. सुधीर मुनगंटीवार यांनी देखील आवाज यावर उठवलेला आहे. ज्या ज्या गावांमध्ये असे प्रकार घडलेले आहेत त्यांच्यावर थेट धडक कारवाई करायला पाहिजे. अर्थात जे कृषी विभागाचे सचिव आहेत त्यांनी तर थेटपणे, म्हणजे विकास चंद्र रस्तोगी यांनी तर बनावट अर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांवर जिल्हाधिकाऱ्यांना कारवाई करण्याचे आदेश पण दिलेले आहेत.
निश्चितच या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर कृषी आयुक्त असतील किंवा कृषी विभाग असेल, आता चांगलाच ऍक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. जर काही 19-20 झालं असेल तर त्याच्यावर आम्ही कॅबिनेटमध्ये चर्चा करून त्याच्यावर एक अभ्यास करून नवी समिती जी आहे ती स्थापन करू असं manikraokokate आजच सांगितल्याचं.
नक्की manikraokokate अतिशय उत्तम रित्या म्हटलेलं, कारण की मुळात त्यांनी कृषी खात्याचा पदभार नुकताच स्वीकारला, त्यामुळे डायरेक्ट एखादी निर्णय योजनेचा म्हणजे धाडसी निर्णय घेणं हे योग्य नाहीये, कारण की इतक्या लोकांनी त्याचा लाभ पण घेतलेला आहे. म्हणजे भले एवढे बोगस अर्ज असतील तर बाकीचे उरलेले 12,000 कोटी आहेत त्यांनी लाभ पण त्याचा घेतलेला आहे आणि अर्थात ती नुकसान भरपाई म्हणजे मुळात पीक विमा योजना तरी काय, पीक विमा तरी काय, हे पहिल्यांदा समजणं गरजेचं आहे की मुळात एखादी नैसर्गिक आपत्ती जर आपल्या पिकांवर ओढवली असेल, मग दुष्काळ असेल, पूर असेल, गारपीट असेल, अति पाऊस असेल, अतिवृष्टी ज्याला आपण म्हणतो, तर अर्थातच पिकांचं नुकसान होणार, त्याचा आर्थिक विमा उतरवलेला असतो किंवा आर्थिक मदत त्याला मिळणं यासाठी ती पीक विमा योजना असते. आणि या नैसर्गिक आपत्तीत शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळते आणि त्याचं झालेलं नुकसान भरून मिळतं, यासाठी शासनाने अतिशय फायद्याची योजना राबवली होती. पण हे काही म्हणजे आपण म्हणतो ना, राजीव गांधी त्या काळात म्हणायचे की वरनं जेवढे रुपये येतात त्यातले अगदी 20 रुपये 20 पैसे पाठवले 40 पैसे येतात, अशी परिस्थिती आहे.
1 रुपया पाठवलं तर 40 पैसे.
तसंच या बाबतीत घडलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्वाची, पी साईनाथ जे ज्येष्ठ पत्रकार आणि कृषीतज्ञ त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की स्वामीनाथन आयोग जो होता कृषीतज्ञ पण होते आणि त्यांनी या 1 रुपयात पीक विमा योजना असेल किंवा एकंदरीतच कृषीविषयक धोरण असेल याविषयी संसदेमध्ये किमान 3 आठवड्यांचं विशेष अधिवेशन बोलवायला पाहिजे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या कशा रोखता येतील यासाठी विशेष अधिवेशन बोलवायला पाहिजे. पण आतापर्यंतच्या इतिहासात केंद्र सरकारकडून, कोणत्याही केंद्र सरकारकडून असं धोरण राबवण्यात आलेलं नाही. आणि संकेत, या सगळ्यांमध्ये सगळ्यात जास्त फायदा कोणाचा होतोय माहितीये? जर या विमा कंपन्या त्या केंद्र चालकाला 1 रुपयाच्या मोबदल्यात 40 रुपये देत असतील तर विमा कंपन्यांचा फायदा किती होत असेल?
आणि याच विमा कंपन्यांनी अक्षरशः लुबाडलेला आहे. पी साईनाथ यांचा रिपोर्ट असा सांगतोय, त्यांची मुलाखत 2019 मध्ये अतिशय प्रसिद्ध मुलाखत आहे ती, त्यात ते असं म्हणाले होते की मुळातच याचा सगळ्यात जास्त फायदा या विमा कंपन्यांना होतो. जेव्हा ही योजना भारतात सुरू झाली त्याच्या पहिल्या 2च वर्षात या विमा कंपन्यांना 15,795 कोटींचा नफा झाला होता आणि त्यामुळे हा घोटाळा राफेलपेक्षा सुद्धा मोठा आहे असं ते म्हणाले होते. म्हणजे राफेल विमान खरेदीमध्ये जो घोटाळा झाला होता 58,000 कोटींचा, त्याही पेक्षा 10,000 कोटींनी जास्त 68,000 कोटींचा घोटाळा त्या काळातला पी साईनाथ यांनी दिलेला हा दाखला होता. म्हणजे एकंदरीतच या योजनेमध्ये किती प्रमाणात भ्रष्टाचार होतोय याचं उत्तर आता आपल्याला अगदी एका वर्षातलं उत्तर आहे, 2023 ते 2024. आणि काल आपण जर पाहिलं तर भाषणामध्ये dhananjaymunde असं म्हणाले होते की मी सर्वात जास्त 11,000 कोटी का 11 कोटी पीक विम्याचं हे करून देणारा कृषी मंत्री राहिलेलो आहे, पण त्याच्याविषयीची अर्धवट माहिती प्रसिद्ध करून मला बदनाम केलं जात आहे. मग हे काय आहे? जर इथे पीक विमा योजना बंद करण्याच्या चर्चा सुरू होत आहेत, इथे एवढे बोगस अर्ज येत आहेत, इथे एक केंद्र चालक जे गरीब शेतकऱ्यांना त्यांना माहीतही नाही की आपल्या नावावर पीक विमा काढला गेलेला आहे. आता प्रश्न हा उरतो संकेत की नेमकं या पीक विमा कशा पद्धतीने काढला जातो, की काय असतं, आपण म्हणजे ती प्रोसेस पण एक समजून घेऊ शेवटी जाताना, ती फार महत्वाची आहे. एकतर मुळात या योजनेत सहभाग नोंदवताना तुमच्याकडे आधार कार्ड आणि बँक खातं आणि सातबारा या तिन्ही गोष्टींवर एकच नाव असणं आवश्यक असतं. पण याच्यात नंतर कृषी विभागाने आणखी हे क्लिअर केलं की आधार कार्ड आणि बँक खातं याच्यावर नाव बहुतेक सारखंच असतं, पण सातबारा उतारावर कदाचित नाव थोडंफार प्रमाणात वेगळं असू शकतं. पण हे सुरू असताना हेही त्यांनी सांगितलं की म्हणून काही पूर्ण नाव आणि आडनावच वेगळं असेल तर मात्र तो विमा मंजूर होणार नाही. याचं मॅचिंग होणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरं, किती पैसे लागतात, तर शेतकरी स्वतः ऑनलाईन पण अर्ज भरू शकतो, नाहीतर मग हे जे CSC केंद्र आहेत त्यांच्याकडे जाऊन, आणि लागतो फक्त 1 रुपया. म्हणजे प्रति शेतकरी तुम्ही 1 रुपया घेता आणि तुम्हाला प्रति शेतकरी विमा कंपन्या 40 रुपये देतात. दुसरी गोष्ट, जर CSC चालकानं शेतकऱ्याकडे 1 रुपयापेक्षा जास्त शुल्क मागितलं तर शासनाने टोल फ्री आणि व्हॉट्सअप क्रमांक पण दिलेले आहेत, इथं तुम्ही तक्रार करू शकता. आता तक्रार कोणाकडे करायची, कारण की याच केंद्र चालकांनी नको इतकं लुबाडून ठेवलंय. म्हणून तू जसं मागाशी माहिती दिलीस, 96 CSC centre बंद करण्यात आले, नोंदणी त्यांची रद्द करण्यात आली आणि त्यातले एकटे 36 एकट्या बीड जिल्ह्यात. आता शेतकऱ्यांनी काय करायचंय तर लागवड केलेलं पीक आणि त्या संबंधित क्षेत्र याचा विमा उतरवायचा. म्हणजे तुमचं आहे 1 हेक्टर आणि तुम्हाला विमा उतरवताय 5 हेक्टर, ती 4 हेक्टर कुठून आणलीत बाबा? विमा घेतलेलं पीक हे प्रत्यक्षात शेतात आढळलं नाही तर विमा अर्ज नामंजूर होतो. आणि शेवटचा मुद्दा, अर्ज केला म्हणजे तो पात्र ठरला का? तर नाही. शेतमालाचं नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालं असेल तर विमा कंपन्या आणि सरकारी अधिकारी म्हणजे कृषी अधिकारी प्रत्यक्ष घटनास्थळी येतात, पंचनामा होतो आणि मग त्या पाहणीनंतर नियमानुसार तुम्ही लाभार्थी म्हणून पात्र आहात का नाही हे ठरवलं जातं आणि मगच नुकसान भरपाई दिली जाते. म्हणजे एकंदरीत संकेत, स्कीम राबवता राबवता त्याचा काना मात्रा गेला आणि चंद्रकोर वरती आली आणि त्याचा स्कॅम झाला. आता हा स्कीमचा स्कॅम कुणाच्या काळात झाला, त्यावेळी कृषी मंत्री कोण होते, त्यावेळी कुणाचं सरकार होतं, या एका वर्षातच एवढे सगळे बोगस अर्ज कसे काय भरण्यात आले, बर एकट्याच जिल्ह्यातून कसे काय भरण्यात आले, बर तो जिल्हा कर्मधर्म संयोगानं कृषी मंत्र्यांचा जिल्हा कसा काय, बरोबर ना, आणि पालकमंत्री देखील. म्हणजे या सगळ्या गोष्टींचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे या योजनेबाबत निश्चितपणे आता सरकार काय धोरण राबवतंय, खरं म्हणजे संकेत इथं पण वाचवायचा प्रयत्न होतोय, स्कीमच बंद करून टाका, विषय संपला. अरे पण तुम्ही ज्यांनी हे सगळे उद्योग केलेत याच्यामध्ये जे कोण कोण आहेत, ज्यांचे हात बरबटलेले आहेत, त्यांना तुम्ही गुंडाळून ठेवता आणि त्यांना वाचवायचा प्रयत्न करताय का? आणि योजना बंद केली म्हणजे सगळंच संपलं का? याचा अर्थ तुम्हाला फक्त योजना सुरू करायची, योजनेतून केंद्राचाच म्हणजे मुळातच पैसा, गरिबांचाच पैसा लुटायचा, खायचा तुमचा आमचा, आणि पुन्हा जर ते डोई जर झालं की पुन्हा ती योजना बंद करून टाकायची, गुंडाळायची आणि विषय संपून टाकायचा. हे असं चालणार नाही. त्यामुळे या संदर्भामध्ये manikraokokate हे नवीन कृषी मंत्री आहेत, यांनी शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घ्यावा, एवढीच मागणी TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून आपण करायला.
निश्चितच सर, मागचं जे सरकार होतं हे सरकार तर वारंवार प्रत्येक भाषणामध्ये 1 रुपयात पीक विमा देऊन शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये कसा उजेड पाडला हे सांगत होते.
अगदी बरोबर बोललास तू, उजेडच पाडला आणि बाकी काय केलेलं नाही.
निश्चितच, त्यामुळे आता हा जो 350 कोटींचा कदाचित तुम्ही जसं सांगितलं तसं जास्तही घोटाळा भविष्यात निघू शकतो. त्यामुळं manikraokokatेंनी जे आहे ते कुठल्याही दबावाला बळी न पडता सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय कसा देता येईल आणि त्यातून कृषी मंत्री पदाला कसा न्याय देता येईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. या विषयावर, या घोटाळ्यावर TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून आम्ही निश्चितच आवाज उठवू, सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ आणि या विषयांसह प्रमुख सर्वच विषयांवर विश्लेषणाच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत येणारच आहोत. तोपर्यंत पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.